Solapur श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा विक्रम खेलबुडे, सरचिटणीसपदी सागर सुरवसे, किरण बनसोडे खजिनदार. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरचिटणीसपदी सागर सुरवसे यांची फेरनिवड करण्यात आली असून किरण बनसोडे खजिनदार पदावर विराजमान झाले आहेत. तसेच कार्याध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण यांची वर्णी लागली आहे. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची सर्वसाधारण सभा रविवारी 8 सप्टेंबर 2024 रोजी संघाच्या कार्यालयात विक्रम खेलबुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. प्रारंभी सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मागील वर्षाच्या सभेचं इतिवृत्त वाचून दाखवलं, त्यास मंजुरी देण्यात आली. त्यानंतर मावळते खजिनदार विनोद कामतकर यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला, त्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. दरम्यान अध्यक्षपदासाठी पुन्हा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्याच्या सूचना किरण बनसोडे यांनी मांडली, तर त्यास संगमेश जेवरे, विश्वभूषण लिमे यांनी अनुमोदन दिले. विक्रम खेलबुडे यांनी 12व्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत नवा इतिहास घडवला आहे. दरम्यान अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. आगामी काळात पत्रकारांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याची ग्वाही विक्रमवीर नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट राजकुमार नरोटे यांनी काम पाहिलं. निवडीनंतर अध्यक्ष व सरचिटणीस यांचा निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट नरोटे, माजी अध्यक्ष संजीव पिंपरकर, चंद्रशेखर कवेकर, प्रशांत जोशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आयत्यावेळी पत्रकारांनी विविध सूचना मांडल्या. यावेळी सदस्य पत्रकार मोठ्या संख्येत उपस्थित होते. निवडीनंतर अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड केली.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S. P. Kasar and Sons, Mahavir Cloth Stores, अक्कलकोट रोड, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आपल्या स्वप्नातलं घर हवे दर्जेदार, दर्जेदार घर बांधणीसाठी हवे नामवंत कंपन्यांचे दर्जेदार बांधकाम साहित्य. आपल्या घर बांधणीच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही देऊ किफायतशीर दरात योग्य गुणवत्तेची हवे त्या आकारातील बिल्डिंग मटेरियल. आमच्याकडे कडपा, तांडूर, फरशी, पॉलिश फरशी, मार्बल्स, ग्रॅनाइट टाईल्स तसेच सिमेंट चौकट, विटा, ग्रिल, खिडक्या आणि सिंक, कडी कोयंडा यासह कार्पेट, मॅट असे विविध प्रकारचे बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे श्री तद्देवाडी बंधू यांचे श्री संगमेश्वर ट्रेडर्स. एक वेळ भेट देऊन खात्री करा. आमचा पत्ता: श्री संगमेश्वर ट्रेडर्स, जयशंकर प्रशालेच्या बाजूला, खानापूर रोड, तडवळ, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9421044321, 7020457143. श्री तद्देवाडी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, अतूट नातं जपणारी आपलीच माणसं.